नमस्कार, मी दिपक जाधव. आज 23 नोव्हेंबर 2025. तर तसं बघितलं तर GFS model, ECMWF model, BOM model, XSG model या सगळ्याच मॉडेलनी जे फॉरकास्टिंग केलं होतं त्यांनाही चकवा देत. तर बघा तुम्ही सिंगापूरजवळ जे लो प्रेशर बनलं होतं, पहिल्यांदा ॲनिमेशन दाखवत होतं की जे सेनियार चक्रीवादळ बनणार त्याची तारीख आणि डेट हे सर्वच मॉडेलच्या फॉरकास्टिंगनुसार चुकताना दिसते. आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरामध्ये 27 तारखेला जे काही सेनियार बनणार ते उशिरा 4 दिवस बनलं आणि ते बंगालच्या उपसागरातूनच बांगलादेशकडे निघून जातं. बघा दिसतंय. त्यामुळं भारतात किंवा महाराष्ट्रात कुठल्याही पावसाची शक्यता नाही आहे. मात्र फक्त 24 ते 27 ढगाळ वातावरण निर्माण होईल, कुठल्याही पावसाची शक्यता नाही आहे. IMDच्या GFS मॉडेलवरून देखील तुम्ही बघू शकता कुठलाही कलर जो महाराष्ट्राच्या वरती दिसत नाही त्या ठिकाणी. आणि त्यानंतर जे लो प्रेशर सिस्टम किंवा सेनियार चक्रीवादळ बनणार तर ते 26 तारखेला फॉर्म होताना दिसतं. बघा खालच्या बंगालच्या उपसागरात बघा तुम्ही गोल गोल ते लाल मार्किंग दिसतं, तर ते 28 तारखेला वर सरकतं, मात्र ते बंगालच्या उपसागरातूनच मात्र बाहेर निघून जातं. भारतामध्ये त्याचा कुठलाही इम्पॅक्ट इतका मोठ्या स्वरूपात होत नाही. अगदी 30 तारखेला बघा तुम्ही भारताच्या किनारपट्टीच्या जवळ येतं. 1 तारखेला अगदी जवळ येऊन ते बांगलादेशकडे जातं, म्हणजे त्याचा कुठलाही परिणाम आपल्याकडे नाही. बघा IMDची सॅटेलाईट इमेज बघा की अरबी समुद्रामध्ये जे काही लो प्रेशर सिस्टम बसते या भागामध्ये आणि संपूर्ण भारतावर जे काही वॉटर व्हेपर पसरली, जी आपल्याकडे थंडी होती हिमालयन भागाकडून जे काही बाष्प येत होतं, थंडी कमी होण्याचं 2 दिवसापासून एक कारण की जेव्हा जे काही ग्रीन हाऊस इफेक्ट असतात की त्याच्यामध्ये पाण्याची वाफ जे 5 वायू असतात, कार्बन डायऑक्साईड किंवा मिथेन किंवा क्लोरोफ्लोरोकार्बन, त्याच्यापैकी पाण्याची वाफ देखील एक ग्रीन हाऊस असतो आणि पाण्याची वाफ जर लेअर पसरली की थंडी कमी होते. संपूर्ण महाराष्ट्रावर पाण्याची वाफ म्हणजे वॉटर व्हेपर दिसते या सॅटेलाईट इमेजमध्ये इन्सॅट 3DRच्या, म्हणून आपल्याकडे थंडी कमी झाली. पुढच्या 5 दिवस, 5 ते 6 दिवस थंडी कमी असून ढगाळ वातावरण निर्माण होईल आपल्याकडे बघा. आणि हे ढगाळ वातावरण पण मात्र महाराष्ट्रामध्ये ते पाऊस देणार नाही. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, पुणे ह्या भागात फक्त अंशतः ढगाळ वातावरण जास्त निर्माण होईल, पण पाऊस देण्याची क्षमता त्याच्यामध्ये नाही आहे. कारण जे काही सेनियार चक्रीवादळ तुम्ही जे ॲनिमेशन पहिल्यांदा पाहिलं ते बंगालच्या उपसागरातूनच बाहेरच निघून जातं, त्याचा इम्पॅक्ट कुठलाही आपल्याकडे पडत नाही. थंडी कमी होण्याचं कारण म्हणजे वॉटर वेपर. आता सॅटेलाईट इमेज जर बघितली तर बघा इकडे अरबी समुद्रामध्ये डाव्या हाताला बघा खाली जे काही लो प्रेशर सिस्टम दिसती त्याचे रेमिनंट फिरत आपल्याकडे इंडक्शन देत आहे, म्हणजे ते ढगाळ वातावरण देत आहे. त्याच्या अंशतः परिणामामुळे आपल्याकडे ढगाळ वातावरण निर्माण होत आहे, परंतु पावसाची शक्यता ही आपल्याकडे अजिबात नाही. फक्त ढगाळ वातावरणच असेल, काळजी करण्याची गरज नाही शेतकऱ्यांनी. मॉडेल फॉरकास्टिंग जे होतं की सेनियर चक्रीवादळ बनणार, त्याचा इम्पॅक्ट असा होणार, परंतु शेवटी निसर्ग येतो आणि निसर्ग हा सगळ्यांचा बाप, त्याच्यामुळे मॉडेलचे अंदाज देखील ह्या वेळेस अगदीच मोठ्या प्रमाणात चुकले. पावसाची शक्यता कुठलीही नाही. धन्यवाद.